2024च्या निवडणुका राज्यामध्ये आणि देशामध्ये काय काय रंग दाखवणार याबद्दल सगळ्यांनाच उत्सुकता आहे. पण उत्सुकता आहे एका अशा ठिकाणाची ज्या ठिकाणाचं नाव बदललं आहे आणि जो लोकसभा मतदारसंघ राज्यातल्या सगळ्याच समीकरणांच्या अर्थाने सगळ्यात महत्त्वाचा ठरतोय. हा लोकसभा मतदारसंघ म्हणजे छत्रपती संभाजीनगरचा लोकसभा मतदारसंघ. याच मतदारसंघावरती गेली कित्येक वर्ष शिवसेना म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या ताब्यात असलेली शिवसेना आपलं प्राबल्य राखून होती. मागच्या वर्षी ते प्राबल्य फुटलं आणि ऑल इंडिया इत्तेहादुल मुस्लिमीनचे उमेदवार इम्तियाज जलील निवडून आले. पण 2024च्या निवडणुकांमध्ये युती तुटलेली आहे आणि बरीच नवीन समीकरणं आलेली आहे. 400 पारचा नारा मिळाला आहे आणि MIMच्या ताब्यात गेलेली जागा नेमकी कुणामुळे गेली याचं उत्तर शोधणारी ही निवडणूक असणार आहे. आणि म्हणूनच या 2024च्या निवडणुकीमध्ये संभाजीनगरचा अर्थात छत्रपती संभाजीनगरचा भाजपचा लोकसभेचा उमेदवार कोण असेल याची खरी उत्सुकता आहे. आता तुम्ही मला एक प्रश्न सहज विचारून घ्याल की भाजपचा उमेदवार म्हणजे? हो, युती जी या बाजूने सांगितली जाते अर्थात शिंदे गट, भारतीय जनता पार्टी, अजितदादा गट, या सगळ्यांच्या बाजूने जो गट आहे त्यांच्या बाजूने उमेदवारी कुणाला मिळणार? तर उमेदवारी मिळणार भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला, अर्थात त्यांच्या माणसाला, कमळ चिन्ह वापरणाऱ्या माणसाला. याचे काही संकेत राजकारणामध्ये आपल्याला लक्षात घेता आले पाहिजे. म्हणजे असं आहे की भुमरेंनी जो दावा लोकसभेसाठी सांगितला होता तो दावा सांगून आता 1-2 महिने उलटून गेलेत. त्यांनी सध्या त्याबद्दल बोलायला जवळपास नाहीच्या बरोबर सुरुवात केलेली आहे. अजित पवार गटाकडून कोणी प्रबळ उमेदवार या लोकसभा मतदारसंघात सध्या तरी नाही, त्यामुळे त्यांचाही प्रश्नच मिटला. उरला प्रश्न फक्त भाजपचा आणि भाजपच्या बाजूने इच्छुकांची भाऊगर्दी आहे. आता या इच्छुकांच्या भाऊगर्दीचं भारतीय जनता पार्टी काय करेल आणि त्यांच्या धक्कातंत्रामधून कोणता उमेदवार उदयाला येईल हे सांगण्यासाठीच कदाचित उद्याची सभा असणार आहे अमित शहांची, ज्यामध्ये कदाचित ते भारतीय जनता पार्टीचा उमेदवार घोषित करतील आणि पुन्हा एकदा लोकसभा 2024च्या निमित्ताने एक नवीन धक्कातंत्राची सुरुवात या छत्रपती संभाजीनगरमधून होऊ शकते. आता या छत्रपती संभाजीनगरमधून भारतीय जनता पार्टीचा उमेदवार म्हणून कोण समोर येणार हा स्वाभाविक प्रश्न सगळ्यांच्या समोर येतो. स्वाभाविक प्रश्न यासाठी येतो की भाजप पक्ष एक आणि उमेदवार इच्छुक अनेक अशी सध्या भाजपाच्या बाजूने स्थिती आहे. राज्यसभेचे खासदार आणि राज्यामधले एक मंत्री डॉक्टर भागवत कराड यांच्या नावाची खूप दिवस चर्चा चालली, पण खूप दिवस चाललेली चर्चा ही भारतीय जनता पार्टीमध्ये काहीच महत्त्व ठेवत नाही. शेवटी पक्ष घेईल तो निर्णय मान्य करावा लागतो आणि याच उक्तीला धरून भारतीय जनता पार्टी डॉक्टर भागवत कराडांच्या नावाचं नेमकं काय करते हे सुद्धा उद्याच ठरणार आहे.
आता अजून काही उमेदवारांची आपण चाचपणी लक्षात घेऊया. अजून एक महत्त्वाचं नाव या सगळ्या चर्चेमध्ये समोर येते, ते म्हणजे विनोद पाटलांचं. आता विनोद पाटील नेमके कोण हे किमान छत्रपती संभाजीनगरला सांगण्याची गरज नाही. आपल्या वेगवेगळ्या सामाजिक कार्यांमधून त्यांचं नाव बऱ्यापैकी लोकांपर्यंत पोहोचलेलं आहे. त्यांनी सुद्धा एक छोटेखानी कार्यक्रम घेऊन त्यांच्या समर्थकांच्या गराड्यामध्ये स्वतःची उमेदवारी, अर्थात मी लोकसभा लढवणार अशी त्यांची स्वतःची स्वयंघोषित उमेदवारी घोषित केलेली आहे. ते कोण आहेत तर मराठा समाजाचे वेगवेगळे प्रश्न लोकांसमोर मांडत न्यायालयीन लढा देणारे एक याचिकाकर्ते म्हणून ते जगाला आणि महाराष्ट्राला माहीत आहेत. त्यांना लोकसभेची उमेदवारी मिळते का हाही एक पर्वणीचा प्रश्न असणार आहे. पण आता एक नवीन उमेदवार सध्या रिंगणात येताना दिसतोय. तुम्ही शहरामध्ये we support JR नावाने काही पोस्टर बघितले असतील. आता खूप दिवस खूप लोकांना चर्चा होती की हा कोणता नवीन ब्रँड भारतात येतोय किंवा हा कोणता नवीन ब्रँड लॉन्च होतोय, पण तसं काहीही निघालं नाही. राजेंद्र जंजाळांच्या नावाला घेऊन we support JRच्या बातम्या तर व्हायरल झाल्या, पण जेव्हा या गोष्टीला रिव्हील केलं गेलं त्यावेळेला डॉक्टर जीवन राजपूत असं या डॉक्टरचं नाव समोर आलं. आता हे डॉक्टर जीवन राजपूत कोण तर शहरातल्या एका नामवंत हॉस्पिटलचे ते संचालक आहेत. विश्व हिंदू परिषदेचं त्यांनी खूप दिवस काम केलंय आणि राजपूत समाजामधून एक महत्त्वाचं संघटनेचं काम करणारं व्यक्तिमत्व म्हणून समाजामध्ये त्यांची ओळख आहे. त्यांची राजनाथ सिंगांसोबत असलेली जवळीक ही सुद्धा त्यांच्या दाव्याला बळकटी देऊन जाते. उद्या अमित शहा डॉक्टर जीवन राजपूत यांचं नाव घेणार का हाही एक प्रश्न आहे. बरं, या तीन उमेदवारांना बाजूला ठेवल्यानंतर अजून एक उमेदवार उरतो, तो म्हणजे अतुल सावे. अतुल सावेंचे वडील या लोकसभा मतदारसंघामधून आधीच 2 वेळा खासदार झालेले आहेत. 2 वेळा खासदार झालेले त्यांचे वडील आणि 2 वेळा यांची आमदारकी, अधिक ते आता राज्यामध्ये मंत्री आहेत. अशा वेळेला जनसंपर्क आणि लोकांना माहीत असण्याच्या दृष्टिकोनातून हाही एक चांगला आणि सक्षम पर्याय भाजपकडे असू शकतो असंही खूप जणांना वाटतंय. पण याही व्यतिरिक्त भारतीय जनता पार्टीला आता तिसऱ्या सर्वेमध्ये आलेल्या आकड्यांनुसार असं कळतंय की छत्रपती संभाजीनगरमध्ये एक नवीन चेहरा द्यावा लागेल. जो चेहरा कुणालाही माहीत नसला तरी चालेल, पण तो स्वच्छ असेल, सुशिक्षित असेल आणि लोकांना त्याच्याबद्दल विश्वास वाटणं महत्त्वाचं आहे. मग अशा काही चेहऱ्यांमध्ये एक नाव समोर येतंय, एक चर्चा समोर येते, ते म्हणजे फुलंब्रीमधून स्वतःचं गाव असलेले अनुराधाताई चव्हाण यांचे मिस्टर म्हणजेच अतुल चव्हाण यांचं. आता अतुल चव्हाण हे प्रशासनामध्ये मोठे अधिकारी आहेत, ते अजितदादांच्या जवळचे म्हणून ओळखले जातात. पण राजकारणामध्ये जर जागा सुटत नसेल तर दुसऱ्या पक्षामध्ये जाऊन त्या माणसाला उमेदवारी मिळवून देणं ही काही फारशी नवीन गोष्ट नाही. अतुल चव्हाणांचं पारडं यासाठी सुद्धा जरा जड वाटतंय, कारण शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये ते मराठा समाजामध्ये असलेले नातेगोते घेऊन चालणारं एक व्यक्तिमत्व म्हणून आपण त्यांच्याकडे बघू शकतो.
अजून एक नाव जे की मराठा समाजामधूनच येतं आणि लोकांमध्ये आहे, असे आहेत किशोर शितोळे. आता किशोर शितोळे हे देवगिरी नागरी सहकारी बँकेचे चेअरमन आहेत. याहीपेक्षा ते संघामध्ये अतिशय महत्त्वाची भूमिका ठेवून चंद्रकांत पाटलांचे समर्थक म्हणून या आपल्या सगळ्यांना परिचित आहेत आणि भारतीय जनता पार्टीला योग्य रीतीने चालू शकणारे उमेदवारसुद्धा होऊ शकतात. आता या सगळ्या भाऊगर्दीमध्ये अमित शहा उद्याच्या सभेत भारतीय जनता पार्टीचा नेमका कोणता चेहरा समोर ठेवतील हे बघणं औत्सुक्याचं ठरेल. पण एक मात्र नक्की आहे की भारतीय जनता पार्टीचा उद्याचा उमेदवार जो छत्रपती संभाजीनगरची लोकसभा निवडणूक लढवू शकेल तो याच काही लोकांमधून असणार आहे. धक्कातंत्राचा कितीही मोठा वापर भारतीय जनता पार्टीने करायचा ठरवला तरीसुद्धा त्यांच्याकडे ऑप्शन्स भरपूर आहेत आणि त्या भरपूर ऑप्शन्सचा फायदा घेत उद्याच्या सभेमध्ये कदाचित भारतीय जनता पार्टीचा लोकसभेचा उमेदवार घोषित होऊ शकतो अशी शक्यता नाकारता येत नाही. छत्रपती संभाजीनगरच्या लोकसभेच्या उमेदवाराबाबतीत आपण कितीही आडाखे बांधले तरीसुद्धा एक गोष्ट अजून आहे ती आपल्याला मान्य करावी लागते की भारतीय जनता पार्टीचा उमेदवार ठरवण्याची ही कसरत त्यांच्यासाठी डोकेदुखी ठरू शकेल. परंतु या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला यश किती मिळेल हे मात्र जनता जनार्दनाच्या हातात असेल हे सुद्धा नाकारून चालता येणार नाही. राज्यामध्ये असलेली अँटी इन्कम्बन्सीची फिलिंग, मराठा आंदोलनाची पार्श्वभूमी आणि मोदींची तिसरी टर्म या सगळ्यांच्या वलयामध्ये उमेदवार बदलून हा मतदारसंघ आपल्या ताब्यात येतो की पुन्हा एकदा हा मतदारसंघ आपल्याला नव्याने हुलकावणी देऊन जातो हे बघणं औत्सुक्याचं ठरणार आहे. आमचा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते आम्हाला नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.